आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
या सरकारनं फार मोठा कट रचलेला आहे. या सरकारला सत्तेचा माज आलाय. या सरकारनं देवेंद्र देवेंद्र फडणवीसनं अजय बारसकर किंवा संगीता वानखेड सारखी कुंद्री कुत्री भुंकायला सोडलीत ना, त्या अजय बारसकर सारख्या कुत्र्याला सांगेन, तू ना दुसऱ्याच्या तुकड्यावर जगण्यापेक्षा धुणं भांडी करून जग नालायक कुत्र्या. तू ना मराठी जातीला लागलेला कलंक आहे, कलंक. तू तुझ्या गावातलं बिशीचं पैसे घेऊन पळून जातो, तू दुसऱ्याच्या बायांचा विनयभंग करतो आणि मी महाराज आहे असं स्वतःला म्हणून घेतो. माझ्या स्वप्नात तुकाराम महाराज आले, माझ्या तुका तुकाराम महाराज स्वप्नात आले, तुकाराम महाराजांचा आदेश आहे. असल्या नीच कुत्र्याच्या स्वप्नात तुकाराम महाराज आले तरी कसे? ही दुसऱ्याच्या बायांचा विनयभंग करणार. तुकाराम महाराजाला हीच दिसला का नीच भाड्या तेवढा? आम्ही सर्व महिलांनी चालू केलेला आहे. जोपर्यंत सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करत नाही तोपर्यंत हा लढा असा चालू राहणार. तोपर्यंत आम्ही रस्त्यावर उतरायची वेळ आली तरी आम्ही स्त्रिया माघारी घेणार नाही. उदाहरण म्हणून एक सांग एक उदाहरण देते तुम्हाला. एक हिरकणी नावाची स्त्री होती, ती काही कारणास्तव गडावर अडकले गेली, तर तिचं बाळ खाली राहिलं होतं. तिनं एवढा मोठा लेकरासाठी गड पार केलाय. आमचं तर आता झालंय गेलंय, आम्ही आता मरायला तयार आहे, पण आम्ही आमच्या मुलासाठी आम्ही काही करू. जोपर्यंत सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी सरकार करत नाही तोपर्यंत आम्ही धरणे आंदोलन माघारी घेणार नाही. ते आरक्षण खोटं आहे. सुरुवातीला सोळा टक्के दिलं, तर नंतर तेरा टक्के दिलं, आता दहा टक्के फसवा आरक्षण दिलंय. आमची लोकसंख्या वाढत चालली का कमी होत चालले? सरकारला म्हणावं जरा फसवायचं बंद करा, आता एवढं येडं कोणच राहिलं नाही. पण मी त्या फडणवीस साहेबाला एवढंच सांगेन, येणारं लोकसभा मतदान ईव्हीएम मिशन सोडून घेऊन दाखवा, मग तुम्हाला मराठ्याचा हिसका काय आहे ती कळेल.
प्रमुख मागण्या आहेत की जे जे सरकारने सांगितलं होते की फक्त आम्ही कुणबी जे मागण्या त्यांना आम्ही देणार नाही. मला असं वाटतं की आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये मराठा संख्या जास्त प्रमाणात आहे. आता शिंदे असो, देवेंद्र फडणवीस असो, यांनी आपली खूप मोठी फसवणूक केली आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की आपण मराठ्यांनी योग्य त्या नेत्यालाच मतदान द्यावं.
ते आंतरवाली सराटीमध्ये बायका जे उपोषणाला बसल्या होत्या त्यांच्यावर लाठीचार्ज झाला. मग त्यांच्यावर लाठीचार्ज झाला, त्यांची ते I S C कशाची कशाची चौकशी करता तुम्ही, आणि मंत्रिमंडळात सगळं घोळ होतं त्याची कोण चौकशा करणार? मग मग आमच्या आम्हाला सांगताय ना चौकशा करायला पाहिजे, मग त्यांना मारलेल्या महिलांना त्यांची पण चौकशी झाली पाहिजे बघा.
अहो ती सरकारच्या कुत्र्या तुकड्यावर जगणारी कुत्री आहे ती. ती संगीता वानके तर दारुडी रांड आहे, ती पैशावर भुकायला लागलेली कुत्री आहे ती. आणि त्या बारसकर सारख्या नीच भाड्याला तर एवढं सांगेन मी, तू ना मराठी जातीला लागलेला कलंक आहे, कलंक. तू ना लोकांच्या बायांचा विनयभंग करतो. तू तुझ्या गावातल्या बिशीचं पैसे घेऊन पळून गेला आणि म्हणतो तुकाराम महाराज माझ्या स्वप्नात आले. नीच भाड्याच्या स्वप्नात तुकाराम महाराज आले तरी कसे?
चांगल्या माणसांचे आलं नाही. जरांगे पाटले यांच्या का स्वप्नात आले नाहीत तुकाराम महाराज? त्यांच्याच कसं आलं? जी वाईट विचारायचे त्यांच्या स्वप्नात कसं काय असं महाराज आलं? आमचं पण शिवाजी महाराज आमच्या स्वप्नात येतात की तुम्ही आरक्षण घेतल्याशिवाय राहू नका. आमचा लढा कायम होता, आमचा लढा असाच गेला, आता हा ही लढा कायमच ठेवणार. आम्ही मुलं बाळ सगळी व्यव रस्त्यावर येऊ. मुंबईमध्ये पियायला लागला तर सरकारला भीती वाटली जास्त मुंबई जाम होईल म्हणून तिथून सगळी माघारी पाठवली आमच्या मराठ्यांच्या माणसांना नादी लावून. का आम्ही तुम्हाला नादी लावायला दिसतो का? बाकीचे दिसत नाहीत का कोण? मग आता आम्ही पण तुम्हाला इलेक्शनाच्या टायमाला असंच नादी लावतो. तुम्ही पण ज्यांना आरक्षण दिलंय त्यांच्याकडूनच तुम्ही मतं घ्यायची आणि त्यांनी तुम्ही निवडून यायचं. आम्हाला मागायला यायचं नाही. ती जर यायचं असेल तर अगोदर इलेक् आरक्षण परत तर इलेक्शन हे झालंच पाहिजे. आणि ही एक मराठा लाख मराठा
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा. अजून अजून मला सांगायचं आहे, आमचं भवितव्य मातीत गेलेलं आहे, आमचं भवितव्य मातीत गेलेलं आहे, पण आमच्या मुलाबाळांसाठी तरी आम्हाला आरक्षण द्या. आमचं लेकरांचं तरी भवितव्य उघडू द्या, दिवा लागू द्या कुठं तरी नीट. का तर आमच्या लेकरांना जाईल तिथं म्हणते ती कुठं आहे तर ओपन मध्ये आहे. ओपन मध्ये कितीही मार्क पडली, माझ्या पोरीला एकशे सत्तर टक्के मार्क पडले ती तरी सुद्धा ओपन मध्ये आहे म्हणून तुम्ही मागं सरकावता आणि बाकीची आमच्या जागेवर येते ती. का आम्हाला किती दिवस ही सोसायला लागणार आहे? आम्ही कुठवर आमच्या लेकरांनी माती उकरायची? आ आणि त्याशिवाय आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय घरी राहणार नाही. आम्ही कुठं इथं नाही, महिला सगळ्या आम्ही मुंबईमध्ये येऊ. सरकारनं आमच्या सगळ्या भावना मातीत घालवल्या आणि फडणवीस काय करतो सगळ्यांना, असं केलं तसं केलं, सगळ्यांच्या चौकशा करा असं करा. ह्याच्या चौकशा कोण करणार? ह्यानं लुगडं निसून जात होता भेटायला दुसऱ्या सरकारला, एकनाथ शिंदेला भेटायला जात होता. मी तुमच्याकडे येतो असं करतो, त्याच्या स्वतःच्या बायकोनं सांगितलंय लुगडं निसून माझा नवरा जात होता म्हणून. हा आणि मग आता ह्याला काय झालं, लुगडं निसून इथं यायला.
एक मराठा,
आता त्यांना पण आमच्या बायात येऊन आरक्षणासाठी लुगडं निसूनच आमच्या बायकात बसलं पाहिजे. हा ती त्याच्यावर वेळ आणायची सगळ्यांनी मिळून. जे म्हणतात जरांगे पाटलांना अटक करा, त्यांना अटक करा, का त्यांना अटक करा? करायचंय तर सगळ्यांनाच आम्हाला मराठ्यांना अटक करू द्या, सगळ्यांना अटक टाकू द्या. किती हिंमत आहे त्या सरकारात बघायचं आहे, दम आहे तर सगळ्यांना घालून दाखवीन पोटाला. मग आमचं आमचं घर आम्हाला भागवणं होईना आणि ही किती जणाला जगवतोय, ह्यानं किती हाणलंय, कुणाच्या कुणाच्या किती चौकशा करतोय ही बघायचं आहे आम्हाला.
एक मराठा.
आणि ह्याला आत टाकतो.
अरे या फसव्या सरकारचं करायचं काय?
त्यावर कसं केलं, किती बायकांना मारलं.
हा, सतरा दिवस उपोषण होता, ह्याला दम निघतो का सतरा दिवस उपोषणाला बसायचा? लगेच त्याच्या पाठीमागे इडी का शिडी लावली त्यानं. आम्ही एक आज आमची गुरं रानात तळतळते त्याच्या नावानं आम्ही इथे येऊन बसलोय. कशासाठी बसलोय? आम्हाला दहा टक्के आरक्षण दिलं, सगळे सोयरे आम्हाला भांडायला लागले ती तुम्हाला मिळालं, आम्ही काय करायचं? पण हे दहा टक्के आरक्षण आम्हाला आमचा ही मनोज दादा जरांगे आमच्यासाठी खंबीरपणे उभा राहिलाय, ही ह्यांच्या मनात डसा लागलाय म्हणून त्याला आत टाका म्हणतोय. आम्हाला पण आत टाका, आम्ही आज जायला तयार आहे, पण आम्ही काय आता मागं हटणार नाही. मराठा आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही आम्ही.
आंतरवाली सराटीमध्ये बायका बसल्या होत्या, त्यांच्यावर लाठी चार्ज केला, गोळ्या घातल्या, रक्त बोंबाळ बायका केल्या. तशा ह्यांच्या बायकांना एक शब्द बोलला तर कसं डसला, इंचू डसल्यासारखं. आणि मग बाकीच्यांना डसत नाही का? ह्यांना मारताना आणि ह्यांना बोलला तर शब्द लागला, ह्यांना रक्तबोंबाळ करताना ह्यांना नाही का काय वाटलं? जरांगे पाटलाला सगळे काय म्हणते ती एस I T चौकशी झाली पाहिजे, झाली पाहिजे. जी लाठी चार्ज झाला त्याच्यावर कोण एस I T चौकशी करणार? अगोदर त्याचीच एस I T चौकशी करून राहिलेल्या मराठ्यांची करायची मग, कारण महिलांवर बराच अन्याय झाला तिथं.
ही कुणाच्या आदेशावरनं केला?
हा, ही कुणाच्या आदेशावरनं झालं, ही कुणी सांगितलं? कारण पोलीस काय सगळी बाकीच्या ही नाही, आमची पण पोलीस असते ती, पण पोलिसांनी कुणी तर वरनं सांगितलंय आणि ती कुणी सांगितलंय त्याची एस I T चौकशी अगोदर होऊ द्या आणि नंतर सगळ्याची होऊ द्या.
तेरा टक्के आरक्षण फडणवीस साहेबांनी दिलं आणि फडणवीस साहेबांनी सदावर्तेला मराठ्यांच्या विरोधात कोर्टात पाठवलं आणि आमचं तेरा टक्के आरक्षण काढून घेतलं. आता दहा टक्के आरक्षण शिंदे सरकार देत आहे, ते अजून कुणाला तर उठून उभा करणार आमच्या विरोधात.
एक जण रडल्यावने आणि एक जण मारल्यावने करतय, म्हणजे ही तर सगळी चेष्टा लावली. महाराष्ट्र ही नाव मराठ्यांपासून आहे, पण ह्यांनी काय केलंय, ती मातीला मिळवायला लागले ती, मग दुसरं नाव देते ती महाराष्ट्राला, तुकड्यावर जगणारे.
ही मराठ्यांना तुकडा टाकल्याने करताय, मराठ्यांना तुकडा टाकल्याने करायला लागलाय सरकार.
हा हा
सरकार नुसतं नीच आहे, नीच आहे, हरामखोर झालाय सरकार. पण त्या सरकारला एवढं सांगेन, आता ही महिला मंडळ उठलेलं आहे, ही महिला अजिबात मागे सरणार नाही.
हा आणि.
मरण आलं तरी चालेल आम्हाला, आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय माघारी सरणार नाही. तुम्हाला गुन्हा दाखल करायचा आहे ना, माझ्यावर पहिला गुन्हा दाखल करा. तुम्ही असं एक तर मनोज दादा दादाला काय दम देताय? द्या दम द्यायचा तर सात कोटी समाजाला माझ्या आत घाला तुम्ही, मग बघा तुम्हाला मराठी समाज काय असतोय ते.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.